मध्ये चेअरमॅन होतो. नंतर मुकेशभाई बसले, तेव्हा आमच्याकडे 17,000 स्टुडंट होते. आज अमरीशभाई बसल्यानंतर 1,07,000 स्टुडंट ऑल ओव्हर इंडियामध्ये झाले आणि एकही रुपया डोनेशन न घेताना चालवतो, कारण की तिथे देणारे. आता तुम्ही एकच विचार करा की सावळद्याचा माणूस कधी शिरपूरला डोनेशन देणार का? मी तुम्हाला विचारतो, देणार का? नाही देणार. सारपतचा माणूस, बाबुलदाच्या, दबाशीच्या किंवा थाळनेरच्या किंवा कोणत्याही गावाचा माणूस आपला गाव सोडून कधी तो डोनेशन बाहेर देणार नाही. त्या गुजराती लोकांनी मन मोठं ठेवून इथे डोनेशन दिलं आणि आज आपला 1000 बेडचं हॉस्पिटल बनतोय, जे कधी लॉस निघणार नाही. त्याच्यात 20 ते 25 करोड रुपया. आम्ही त्यांना समजून घालतो त्या गुजराती लोकांना की गरिबी काय आहे, तुम्ही इथे येऊन बघा. आणि त्या 4-4 दिवस तुम्हाला घरमा येतच ना जगतस की काय काय परिस्थितीमध्ये जीवन जीवतात ते गरीब माणूस, आणि ते बघून त्यांनी हे पैसे मंजूर केले.
शिरपूर तालुक्यातील सावळदे येथील आर.सी. पटेल माध्यमिक विद्यालयाच्या सर्व सोयींयुक्त नूतन इमारतीचा भव्य उद्घाटन सोहळा 13 जून 2024 गुरुवार रोजी सकाळी आमदार काशीराम दादा पावरा यांच्या हस्ते व आर.सी. पटेल एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, शिरपूर एज्युकेशन सोसायटी संचालिका सौ कृतीबेन भूपेशभाई पटेल, मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट डायरेक्टर कुमारी द्वेताबेन भूपेशभाई पटेल, एज्युकेशन सोसायटीचे संचालक बबनलाल अग्रवाल, शिरपूर एज्युकेशन सोसायटी सचिव सौ रेषा पटेल, संचालक विजय अग्रवाल, संचालक विजय भंडारी, संचालक अतुल भंडारी, कमलकिशोर भंडारी, गोपाल भंडारी, योगेश भंडारी, नैलेशभाई पटेल, जिल्हा परिषद सदस्या सौ भैरवी प्रेमचंद शिरसाट, जिल्हा परिषद सदस्या सौ अभिलाषा भरत पाटील, CEO doctor Umesh Sharma, SVKM Shirpur campus chief accountant advocate administrator Rahul Dande, मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते सरस्वती माता व स्वर्गीय रसिकलाल पटेल उर्फ पप्पाजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आमदार काशीराम दादा पावरा म्हणाले,
तुम्ही केव्हाही सांगा, मी तुमच्यासाठी अर्धी रात्री तयार आहे, कारण आपल्या विद्यार्थ्यांसाठी नाही तर आपल्यासाठी नाही तर मी कोणासाठी असेल? आणि त्यासाठी मी आश्वासन देतो की तुम्ही केव्हाही मागणी करा, कुठल्या गावाला कशी ST पाहिजे, काय सुविधा पाहिजे, माझ्या हातलं जे असेल मी तुम्हाला केव्हाही देण्यासाठी तयार आहे आणि तुम्ही मागणी करा फक्त. आणि मी सगळ्यांना सांगेन की आपले तालुक्याचे नेते माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई त्यांचं आपल्या तालुक्यासाठी त्यांनी आत्मा ओतलेला आहे, त्यांनी रक्त ओतलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये असं आहे की आमच्या तालुक्याचा शेतकरी सुखी झाला पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांचे मुलांचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, आमच्या तालुक्याचे जे मजूर आहेत त्यांना चांगलं काम, हाताला काम मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून उद्योग तयार केलेले आहेत. आमच्या तालुक्यामध्ये आमचे व्यापारी आहेत छोटे मोठे, त्यांनासुद्धा उद्योग तयार झाले पाहिजे. या दृष्टिकोनातून सगळं तयार केलेला आपल्या नेत्यांनी काम केलेलं आहे की आमच्या तालुक्यामधला जो माणूस आहे तो आमच्या तालुक्यामध्ये काम केलं पाहिजे.
शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी म्हणाले, संस्थेतर्फे शहरात व ग्रामीण भागात सर्व शाळा कॉलेजमध्ये सर्व सोयी सुविधा उपलब्ध केल्या आहेत. संस्थेमार्फत इंजिनिअरिंग, फार्मसी, टेक्स्टाईल व असंख्य शैक्षणिक कोर्सेस सुरू करून तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आमदार अमरीशभाई पटेल व भूपेशभाई पटेल हे मनापासून प्रयत्नशील आहेत. प्रास्ताविकात मुख्याध्यापिका निशा देवरे यांनी शाळेच्या शैक्षणिक प्रगतीचा आलेख सादर करून शाळेमार्फत राबविल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. तसेच पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांनी शाळेचा लाभ घेण्याचे आवाहन देखील केले आहे. सूत्रसंचालन सीमा जाधव यांनी केले तर आभार ML Jadhav यांनी मानले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
खातो. म्हणून हेच ठरवलं आहे की प्रत्येक ठिकाणची ग्रामीण भागातली शाळा अतिशय सुंदर चांगली वस्तू करायची आहे आणि तिथे सुद्धा रिझल्ट आणून दाखवायचे. यावर्षी तुम्ही पाहिलं असेल, दहावीमध्ये 95%च्या वरची एक मुलगी आलेली आहे, 90%च्या वरचे 9 मुलं आलेले आहेत सगळे. हे कमी आहे मॅडम. पुढच्या वर्षी 100 ते 100% मुलं हे 90%च्या वरती यायला पाहिजे असं मी सगळ्या शिक्षक वृंदांकडून आश्वासन घेतो. आणि शाळेचं नाव अतिशय उत्कृष्ट करणार, अतिशय मेहनत करणार. तुम्हाला जीही मदत लागेल शर्माजी करतील आणि मी बसलेलो आहे की केव्हाही काही मदत लागो. तुम्ही जर 90%च्या वरती रिझल्ट लागला तर एकही विद्यार्थी या परिसरातून आमच्याकडे येणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पालकांच्या अपेक्षाही काही असतात. आता बाकी काही काही उपरपिंड.